आपण पाहत आहात Maharashtra News Live, वेगवान बातम्या देणारे एकमेव न्यूज चॅनल.
पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून राष्ट्रीय महामार्गावरील टोल प्लाझावर टोल पेमेंटचे नियम पूर्णपणे बदलणार आहेत. फास्टॅग नियमात मोठा बदल, या चुकीसाठी द्यावे लागतील दुप्पट पैसे, जाणून घ्या. महामार्गावरून गाडी चालवणाऱ्या प्रत्येक वाहन चालकासाठी ही बातमी अत्यंत महत्त्वाची आहे. उद्या पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून राष्ट्रीय महामार्गावरील टोल प्लाझावर टोल पेमेंटचे नियम पूर्णपणे बदलणार आहेत. केंद्र सरकारने डिजिटल पेमेंटला चालना देण्यासाठी आणि टोल संकलन संकलन प्रक्रियेत पारदर्शकता वाढवण्यासाठी नॅशनल हायवेज फी रूल्स दोन हजार आठमध्ये तिसऱ्या दुरुस्तीचे अधिसूचना जारी केली आहे. हा बदल फास्टॅग सिस्टमला आणखी मजबूत करेल. जर तुमच्या वाहनावर वैध फास्टॅग नसेल किंवा तो तांत्रिकदृष्ट्या काम करणार नसेल, तर तुम्हाला टोल प्लाझावर दंड भरावा लागेल. यापुढे रोख रक्कम देणाऱ्यांना सामान्य टोलच्या दुप्पट पैसे द्यावे लागतील, ज्यामुळे तुमचा खिसा रिकामा होईल. मात्र डिजिटल पेमेंटला प्रोत्साहन देण्यासाठी यू पी आयद्वारे पेमेंट केल्यास फक्त पंचवीस टक्के भरावे लागतील. हा नियम फास्टॅग फेल झाल्यास किंवा नसल्यास लागू होईल आणि टोल प्लाझावरील गर्दी कमी करून प्रवास सोपा करण्याचा हेतू आहे. फास्टॅगद्वारे पेमेंट: सामान्य दराने पूर्ण रक्कम कापली जाईल. सर्वात स्वस्त आणि सोयीस्कर पर्याय. U P I digital payment. FASTag fail असल्यास एक पॉईंट पंचवीस पट रक्कम. रोखपेक्षा कमी खर्च, पण फास्टॅगपेक्षा जास्त. रोख पैसे. फास्टॅग फेल असल्यास दुप्पट रक्कम. हा पर्याय टाळण्याचा सल्ला दिला जातोय. या बदलामुळे रस्त्यावरील प्रवास अधिक डिजिटल आणि पारदर्शक होईल, तसेच टोल प्लाझावरील विलंब कमी होईल. रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाने सांगितल्याप्रमाणे हा नियम डिजिटल इंडियाच्या ध्येयाशी जुळणारा आहे आणि टोल संकलनात भ्रष्टाचार रोखण्यास मदत करेल. महाराष्ट्र न्यूज लाईव्हला फॉलो करा. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह चॅनलला इंस्टाग्रामवर फॉलो करा. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह मुंबईसाठी ज्ञानेश्वर चव्हाणसह कॅमेरामन प्रकाश चव्हाण, मुंबई.
महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.